कधी कधी जीवनात अशी वेळ येते की सर्व काही अंधारलेले वाटते, श्रद्धा डळमळते आणि मनात प्रश्न येतो, देव आहे का खरंच? पण अशा वेळी एक अदृश्य हात आपल्याला धरून ठेवतो. तो हात म्हणजे अक्कलकोटचे श्री Swami Samarth maharaj यांचा हात. आज आपण ऐकणार आहोत एका तरुणाची खरी कथा, जी केवळ चमत्काराची नव्हे तर श्रद्धेच्या पुनर्जन्माची आहे. नाशिक जिल्ह्यातील देवळगाव नावाचं छोटंसं गाव. तिथं गणेश नावाचा तरुण आई वडिलांसोबत राहत होता. वडील एक लहान शेतकरी, आई अतिशय श्रद्धाळू. दररोज स्वामी समर्थांचा जप, मंदिरात दिवा आणि घरात नेहमी जय जय स्वामी समर्थचा आवाज. पण गणेश मात्र वेगळा. त्याला वाटायचं आईला काहीतरी कल्पना आहे, देव वगैरे काही नसतो. त्याला शहरात जाऊन मोठं व्हायचं होतं, पण परिस्थिती अशी की घरात दोन वेळचं अन्न सुद्धा कधी कधी नसायचं. एका रात्री अचानक वडिलांना ताप चढला. तब्येत एवढी बिघडली की गावातले वैद्य म्हणाले, हे आता फार नाही टिकणार. आई दिवा लावून स्वामींच्या मूर्तीसमोर बसली आणि रडत म्हणाली, स्वामी, माझ्या नवऱ्यांचं प्राण वाचवा, माझा संसार उद्ध्वस्त होईल, माझा संसार उद्ध्वस्त होईल स्वामी, माझ्या नवऱ्याचं प्राण वाचवा. गणेश बाजूला उभा होता, पण त्याच्या डोळ्यात राग होता. आई, तू दिवा लावून काय साधणार आहेस? औषध हवं, डॉक्टर हवा, स्वामी नाही. आई शांतपणे म्हणाली, बाळा, स्वामी समर्थ जेव्हा ऐकतील तेव्हा सर्व काही बदलून जाईल. विश्वास ठेव बाळा.
गणेश दुसऱ्या दिवशी शहरात डॉक्टर आणायला निघाला. रात्रभर पाऊस सुरू होता. रस्ता चिखलाने भरलेला, पण तो चालत राहिला. नदीला पोहोचल्यावर पूर ओसंडून वाहत होता. लोक म्हणाले, अरे जाऊ नकोस, नदी भयंकर आहे. पण गणेश म्हणाला, माझा बाप मरण्याच्या दारात आहे, मला थांबू नका. तो नदीत उतरला आणि प्रवाहाने त्याला खेचलं. क्षणभरात तो पाण्यात बुडाला. त्याला वाटलं आता संपलं सगळं. त्या क्षणी त्याच्या डोळ्यासमोर तेज उजळलं. एक भगव्या वस्त्रातील वृद्ध पुरुष त्याच्याकडे आले. त्यांच्या डोळ्यात अनंत करुणा. त्यांनी हात पुढे केला आणि म्हणाले, बाळा, श्रद्धा हरवलीस, पण मी तुला हरवू देणार नाही. गणेशने घाबरून विचारलं, तुम्ही कोण? स्वामी हसले आणि म्हणाले, मी अक्कलकोटचा स्वामी समर्थ. जा, आईला सांग, तिच्या अश्रूंनी मला बोलवलं, तिचं घर मी सोडलं नाही. क्षणात गणेश बेशुद्ध झाला. काही वेळाने त्याने डोळे उघडले. तो नदीच्या काठावर होता, कोरड्या वाळूत. रात्र शांत होती. त्याने स्वतःकडे पाहिलं. शरीरावर कोणताही जखम नाही, कपडे कोरडे. त्याला आठवलं ते तेजस्वी स्वरूप आणि ती वाणी, मी आहेच रे, मी आहेच रे, मी आहेच रे. तो पळतच गावाकडे गेला. घराच्या दारात पोहोचला तेव्हा त्याने जे पाहिलं त्याने त्याचे डोळे पाणावले. घरात दिवा पेटलेला होता. आई स्वामींच्या मूर्तीसमोर नमस्कार करत होती आणि वडील पलंगावर बसलेले होते, पूर्ण बरे. आई आनंदाने म्हणाली, गणेशा, स्वामी समर्थ आले होते. मी दिवा लावत होते तेव्हा अचानक घरभर सुगंध आला. दरवाजा आपोआप उघडला आणि ते म्हणाले, तुझा नवरा ठीक होईल, मुलगा सुरक्षित आहे.
मी पाय धरायला गेले, पण क्षणात ते अदृश्य झाले. गणेश थक्क झाला. तो आईच्या पायावर पडला. आई, मी चुकलो. श्रद्धा खरी असते. आज मला स्वामींचं दर्शन झालं. आज मला स्वामींचं दर्शन झालं. आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. घरात जय स्वामी समर्थ असा नाद घुमला. त्या दिवसानंतर गणेश बदलला. तो दर आठवड्याला अक्कलकोटला जायचा. तिथे बसून तो म्हणायचा, स्वामी, मला फक्त तुमचा आश्रय हवा आहे. हळूहळू त्याच्या आयुष्यात सर्व काही बदललं. त्याला काम मिळालं, घरात सुख आलं. तो गावात एक लहानच स्वामी समर्थांचं मंदिर बांधू लागला. गावातले लोक म्हणायचे, गणेशच्या घरी रोज चमत्कार होतो. काही वर्षांनी गणेशच्या मुलीला गंभीर आजार झाला. डॉक्टरांनी सांगितलं, शक्यता फारच कमी आहे. पण गणेश घाबरला नाही. तो मंदिरात गेला आणि म्हणाला, स्वामी, ही माझी दुसरी परीक्षा आहे. तुमचं नाव माझ्या ओठावर आहे. त्याने 3 दिवस उपवास केला, फक्त पाण्यावर राहिला. तिसऱ्या दिवशी रात्री मंदिरात सुगंध पसरला. त्याला स्वप्न पडलं, स्वामी समर्थ त्याच्या मुलीच्या डोक्यावर हात ठेवून म्हणत होते, ती माझी मुलगी आहे, काही होणार नाही. <laughs> दुसऱ्या दिवशी मुलगी पूर्ण बरी झाली. डॉक्टरही म्हणाले, ही वैद्यकीय दृष्ट्या शक्यच नाही. ही कथा एका भक्ताची आहे, पण ती प्रत्येक भक्ताच्या जीवनाची प्रेरणा आहे. श्रद्धा जिथं असते तिथं चमत्कार होतात. स्वामी समर्थ म्हणतात, मी आहेच रे, तुझला काय भीती. म्हणूनच मित्रांनो, किती अंधार असो, फक्त एक दीप लावा, श्रद्धेचा दीप, आणि मग पहा तुमच्या जीवनात स्वामी स्वतः येतील.
फक्त एक तास ऐका आणि अनुभवा श्री स्वामी समर्थांचा खरा चमत्कार, श्रद्धेचा विजय, सत्यकथा जी तुमचं आयुष्य बदलून टाकेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.